आंबा महोत्सवाला भेट देऊन चळवळीला हातभार लावा, आमदार संजय केळकर. पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचे उद्घाटन. ठाण्याच्या गावदेवी मैदानात बारा मे पर्यंत महोत्सव. प्रतिकूल परिस्थितीत महाकष्टावे काम करून कोकणातील आंबा उत्पादन शेतकरी आपल्याकडे येतात. या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याबरोबरच शहरवासियांना अस्सल आंबा पुरवण्याचे काम गेली सतरा वर्षे आंबा महोत्सवाच्या माध्यमातून सुरू आहे.
या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असणारे माजी उपमहापौर सुभाषजी काळे यांचाही आम्ही सन्मान करतो.
तेव्हा शेतकऱ्यांच्या या चळवळीला बळ देण्यासाठी ठाणेकरांनी आंबा महोत्सवाला अवश्य भेट द्यावी, असे आवाहन आमदार संजय केळकर यांनी केले.
संजय वाघुरे
बुधवारी एक मे या महाराष्ट्र दिनी चिमुकल्या पंचरत पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले.
अध्यक्ष भाजपा यांचाही आम्ही सन्मान करतोय. सूरज दळवी आपल्याला आम्ही आमंत्रित करतोय मंचावर.
महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार सेवाभावी संस्था व कोकण विकास प्रतिष्ठानाच्या वतीने एक मे ते बारा मे या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदानात भव्य आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
महेश कदम यांचाही आम्ही सन्मान करतो. आमदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सचिन पाटील यांनाही विनंती करतो की
या महोत्सवाचे उद्घाटन प्रसंगी आमदार केळकर केळकर बोलत होते.
त्यांचा उच्चांक मागणारा हा आपला आम्र महोत्सव
यावेळी सौ कमल संजय केळकर, प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्याय, ठाणे जिल्हा रेसलिंग फेडरेशनचे अध्यक्ष सदाभाऊ राणे, विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष महेश कदम, सचिव सचिन पाटील, मनोहर सुखदरे, व्यापारी सेलचे मितेश शहा, भाजयुमो अध्यक्ष सूरज दळवी, सचिन केदारी, समतोलचे विजय जाधव आदी उपस्थित होते.
आदरणीय संजयजी केळकर यांच्या मार्गदर्शनातून केवळ आंबा विक्री नाही तर इथल्या आंबा व्यापाऱ्यांना आणि आंबा
यावेळी आमदार केळकर यांनी कोकणातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी ही चळवळ सुरू ठेवल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी मालवणी भाषेत आंबा महोत्सवाचे गाऱ्हाणे घातले. तर आमदार निरंजन डावखरे आणि केशव उपाध्ये यांनी देखील आंबा महोत्सवाच्या चळवळीचे कौतुक करत शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या.
आज हे सतरावं वर्ष आहे आणि ही एक प्रकारची चळवळ जी आहे आंबा महोत्सवाच्या निमित्ताने त्याचा आज सुरुवात झाली. बारा मे पर्यंत ठाणेकरांना आमच्या या कोकणामधला आंबा उत्पादक शेतकरी निरनिराळ्या ठिकाणचा आंबा घेऊन आलेले आहेत. देवगड, रत्नागिरी, मालवण, सावंतवाडी, दापोली सगळीकडचे. आणि दरवर्षी ठाणेकर खूप विश्वासाने या ठिकाणी येतात, पाठबळ देण्यासाठी येतात. शेतकऱ्यांना देखील योग्य तो भाव मिळतो आणि ठाणेकरांना देखील चांगला दर्जेदार आंबा जो आहे तो मिळतो. आणि त्याच्यामुळे ही एक प्रकारची दोघांचा मेळा आहे, शेतकरी आणि ग्राहक, आणि तो मेळा भरवण्याचं काम कृषी विभाग असेल, पणन विभाग असेल, यांना आम्ही बरोबर घेऊन हे गेली सतरा वर्ष करतो आहोत. आणि विश्वासार्हतेच्या जोरावर हक्काने ग्राहक जो तो येतो त्याला ही खात्री असते की आपल्याला चांगला योग्य प्रकारचा आंबाच मिळेल, आडीतलाच आंबा या ठिकाणी डायरेक्ट मिळेल, कुठेही त्याच्यावर प्रक्रिया केलेली नसेल आणि त्याच ठिकाणचा आंबा मिळेल. आणि त्यामुळे आजपासून सुरू झालेल्या आंबा महोत्सवाला मी आवाहन करेन ठाणेकरांना की आपण अवश्य भेट द्या, आपण अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि आपण अवश्य या ठिकाणच्या आमच्या आंबा उत्पादक शेतकऱ्याला नऊ वर्षापासून जरी पीक हात